सकाळी उठला की एकच प्रश्न की मुलांच्या टिफिनला आता काय बनवायचं, सकाळच्या नाश्त्यासाठी काय बनवायचं, किंवा तुम्हाला वजन कमी करायचं असेल ना तर मग कुठल्या रेसिपी आपण ट्राय करायच्या. तर चला आज मी तशीच एक हेल्दी रेसिपी शेअर करते आहे. सो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच छान छान रेसिपीसाठी फॉलो करायला अजिबात विसरू नका. तुमच्याबरोबर मी ना साहित्य काय घेतलं आहे ना ते पहिले शेअर करते. तर इथे बघू शकता तुम्ही मोड आलेले मूग घेतलेले आहे, यामध्ये भरपूर प्रोटीन असतं, त्यामुळे मुलांसाठी तर हेल्दी आहेच, पण घरात सगळ्यांनीच मोड आलेले मूग कडधान्य हे खायलाच पाहिजे. इथे मी अर्धी वाटी रवा घेतलेला आहे आणि अर्धी वाटी दही घेतलेला आहे. प्रमाण तुम्ही इथे बघू शकता, एक वाटी मोड आलेले मूग घेतलेले आहे, अर्धी वाटी रवा घेतलेला आहे आणि अर्धी वाटी दही घेतलेली. इथे मी काही भाज्या घेतलेल्या आहेत, तर कांदा, टोमॅटो, शिमला मिरची, गाजर आणि कोथिंबीर. भाज्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे कमी जास्त करू शकता. यामध्ये तुम्ही बीट, पत्तागोबी अशा बऱ्याचशा भाज्या यामध्ये टाकू शकता. चवीपुरता मीठ आणि काही मसाले, तर मसाले हे बेसिक आहेत, लाल तिखट, हळद आणि धणे जिरे पावडर. इथे आपण ना चटणी सुद्धा बनवणार आहोत, तर त्यासाठी मी इथे थोडे शेंगदाणे घेतले आहे, फुटाण्यांची डाळ घेतली, दही, आवडीनुसार हिरवी मिरची, कढीपत्त्याची पाने आणि कोथिंबीर. मिक्सरच्या भांड्यात आपण एक वाटी हे मोड आलेले मूग टाकूया. यामध्येच आपल्याला हा रवा सुद्धा टाकायचा आहे, अर्धी वाटी दही, अर्धी वाटी यामध्ये पाणी टाकायचं, एक चम्मच जिरे. आता हे सगळं आपल्याला मिक्सरमध्ये फिरवून अगदी स्मूथ असं हे बॅटर तयार करून घ्यायचं आहे. हे तयार केलेलं बॅटर ना आपल्याला बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे. चवीपुरता मीठ टाकूया आणि हे व्यवस्थित मिक्स करून मुरण्यासाठी एक 15 मिनिटं साईडला ठेवूया. इथे चॉपर घेतलाय मी. आता चॉपरमध्ये ना सगळ्या भाज्या आपल्याला टाकून घ्यायच्या आहे. चॉपरमध्ये आपण सगळ्या भाज्या ह्या अगदी बारीक अशा चॉप करून घेऊ. बघू शकता इथे सगळ्या भाज्या मी अगदी बारीक अशा चॉप करून घेतल्या. चॉपरमध्ये ना ह्या भाज्या अगदी बारीक चॉप होतात. चॉपर जर नसेल ना तर मग तुम्ही ह्या भाज्या कट करून सुद्धा घेऊ शकता. चॉप केलेल्या सगळ्या भाज्या आपण या बॅटरमध्ये टाकून घ्यायच्या. काही मसाले आहेत तर हे मसाले सुद्धा आपण यामध्ये टाकून घेऊ. तर तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार ना इथे कमी जास्त करू शकता. जर तुम्हाला तिखट जास्त आवडत असेल तर तुम्ही इथे तिखट थोडं जास्त टाकू शकता किंवा मुलांसाठी जर बनवत असाल ना तर तिखट कमी टाकायचं. थोडे मी इथे पांढरे तीळ सुद्धा टाकते आहे, अगदी ऑप्शनल आहे, पण तीळ टाकल्याने ना टेस्ट पण छान येतं, तर तुम्ही नक्की टाका. सगळं इथे आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
हवं असेल ना तर तुम्ही इथे खायचा सोडासुद्धा टाकू शकता, पण मी इथे सोडा स्किप करते आहे. मुलांसाठी जर बनवत असेल ना तर मग सोडा स्किप करायचा किंवा मग तुम्हाला हवं असेल तर इथे थोडासा खायचा सोडा टाकायचा किंवा इनो टाकू शकता. यामुळे ना आपले हे जे आप्पे आहेत ना अगदी फ्लफी होतील आणि छान जाळीदार होतात, अगदी हलके फुलके होतात. सो तुम्हाला हवं असेल तर तुम्ही इथे थोडासा खायचा सोडा किंवा इनोसुद्धा टाकू शकता. सगळं व्यवस्थित मी इथे मिक्स करून घेतलेलं आहे आणि बॅटरची कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता. या कन्सिस्टन्सीचं आपल्याला हे बॅटर हवं आहे. आप्पे पॅनमध्ये थोडं थोडं आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे. हवं असेल तर तुम्ही इथे तूपसुद्धा टाकू शकता किंवा मग बटर. थोडीशी मोहरी टाकू आपण. मोहरी छान तडतडली की मग आपण तयार केलेलं हे बॅटर टाकायचं आणि मस्त आपण इथे आप्पे बनवून घेणार आहोत. अगदी हेल्दी अशी रेसिपी आहे. सकाळच्या नाश्त्यासाठी, मुलांच्या टिफिनसाठी म्हणा किंवा मग तुम्हाला वजन कमी करायचं असेल ना तर तुम्ही ही रेसिपी नक्कीच ट्राय करू शकता. यात जर तुम्ही थोडासा खायचा सोडा टाकला ना तर हे आप्पे अजून छान होतात, पण मुलांसाठी ना स्किप करायचा. वरून ना मी थोडेसे पांढरे तीळ टाकते, म्हणजे हे आप्पे दिसायला पण छान दिसतात आणि यामध्ये ना भरपूर कॅल्शियमसुद्धा असतं, तर मुलांसाठी तर खूप हेल्दी आहे. सो थोडे थोडे मी वरून इथे तीळ टाकले आहेत. झाकण ठेवून आपल्याला ना हे आप्पे एका साईडने छान होऊ द्यायचे आहे. झाकण काढून आपण एकदा हे आप्पे चेक करूया. तर बघू शकता हे आप्पे ना वरून पूर्णपणे ड्राय झाले कीच मग हे पलटायचे. हे आप्पे आपल्याला ना अशा पद्धतीने पलटून घ्यायचे आहे. बघू शकता रंग किती छान आला आहे आप्प्यांना. हे आप्पे सगळे आपल्याला व्यवस्थित पलटून घ्यायचे आहे आणि दुसऱ्या साईडनी सुद्धा आपल्याला एक 3 ते 4 मिनिटं होऊ द्यायचे. गॅस कमी ठेवायचा आणि कमी गॅसवरच आपल्याला हे आप्पे होऊ द्यायचे आहे, म्हणजे हे आतपर्यंत छान व्यवस्थित शिजतात. परत झाकण ठेवून आपल्याला हे आप्पे दुसऱ्या साईडनी सुद्धा एक 3 ते 4 मिनिटं होऊ द्यायचे आहेत. झाकण काढून आपण चेक करूया की दुसऱ्या साईडनी सुद्धा आपले आप्पे छान झाले आहेत की नाही. इथे बघू शकता आपले आप्पे ना एकदम मस्त जसे आपल्याला हवे होते ना तसेच बनवून तयार झालेले आहेत. रंग पण खूप छान आलेला आहे आणि छान हेल्दी अशी रेसिपी आहे. बघू शकता मस्त आपले आप्पे बनवून तयार झाले आहे. चला तर मग पटकन आपण आपली चटणी सुद्धा बनवू. चटणीसाठी इथे आपण थोडेसे शेंगदाणे टाकायचे, फुटाण्यांची डाळ टाकूया, कोथिंबीर टाकायची, आवडीनुसार हिरवी मिरची, थोडीशी कढीपत्त्याची पाने, 1 चम्मच इतकं दही, चवीपुरता मीठ, थोडंसं पाणी, अगदी थोडीशी साखरसुद्धा टाकायची, म्हणजे चटणीला ना अजून छान टेस्ट. लगेच मिक्सरमध्ये फिरवून चटणी तयार करून घेऊ. इथे बघा अगदी 2 मिनिटात आपली ही चटणी बनवून तयार झाली. लगेच याला आपण तडका सुद्धा देऊ. पॅनमध्ये इथे मी अगदी अर्धा चम्मच तेल टाकलं आहे. त्यात थोडीशी मोहरी टाकायची. मोहरी आपली छान तडतडली की त्यात टाकायची जिरे. तयार केलेली चटणी टाकायची. इथे मी थोडंसं पाणी टाकते आहे. आता तुम्हाला जेवढी चटणी घट्ट हवी आहे, पातळ हवी आहे ना, त्या अंदाजाने तुम्ही इथे पाणी टाकायचं. व्यवस्थित मिक्स करून घेऊ आणि एक 2 ते 3 मिनिटं आपल्याला ही चटणी छान शिजवून घ्यायची आहे. इथे आपली चटणी बघा मस्त तयार झालेली आहे. अजिबात वेळ लागत नाही चटणी बनवायला. अगदी 5 मिनिटात तुम्ही ही चटणी बनवू शकता. बघा आहे की नाही अगदी हेल्दी अशी रेसिपी. आपण इथे ना फक्त 2 चम्मच तेल वापरलं असेल. अगदी कमी तेलात तयार होणारी आजची ही रेसिपी आहे. तर रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल ना तर नक्की ट्राय करा. तुम्हाला आप्पे दाखवते मी किती मस्त असे आपले हे आप्पे बनवून तयार झालेले आहे. तर सकाळच्या ब्रेकफास्टसाठी किंवा मुलांच्या टिफिनसाठी ही रेसिपी तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता. रेसिपी कशी वाटली ना मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी जर आवडली तर शेअर करा आणि अशा छान छान रेसिपीसाठी, हेल्दी रेसिपीसाठी सबस्क्राईब करायला अजिबात विसरू